म्हणजे त्या घरामध्ये माझी जी नणंद आहे करिश्मा hagawane आणि माझे जे दीर आहेत आणि माझी जी सासू आहे की त्यांनी कायम मला टॉर्चर केलेलं आहे.
sir, एक एक मिनिट बाजूला व्हा ना आता तुम्ही थोडंसं बाजूला तर व्हा. आता तुमचं झालं ना थोडंसं हटा ना.
म्हणजे माझं लग्न झाल्या झाल्या एका महिन्यातच त्यांनी मला टॉर्चर करायला सुरुवात केली होती.
थोडंसं इकडे व्हा ना, थोडंसं स्पष्ट करू द्या नीट सर.
पण या सगळ्या
थांबा ना, तिथं बसा ना. काय तुम्ही मध्ये मध्ये घालताय,
हो,
ताई शांतपणे.
बोलताय ते काय मूर्खपणा लावला का?
ऐका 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 ऐका, तुमचे माईक खाली ठेवा, माईक एकच ठेवा, ते सगळे बोलतील एक
हा, ते बोलता काय, त्यांचं काय प्रसंग
बोलतायत
साथ, माईक
काय
ना सर ते.
ठेवा.
सर काय आहे?
आहे, काय तुम्ही तुम्हाला त्याचे काय भान नाही. आणि मग आणि मग लाईव्ह चालू असताना बोंब घालणे चांगलं आहे का?
बरोबर आहे सर, सगळी भान तुम्हालाच आहे. नाही सर, खाली ठेवलेला आम्ही.
कसला ठेवला तुम्ही?
मी एक एकाला देते बाई, मी
हा बोला
बालिशपणा लावलाय तुम्ही.
सगळ्यांशी बोलते.
लावा.
अ, ताई, तुम्हा तुमच्यावर देखील अ, पूर्वीपासून अशा पद्धतीनं त्या hagawane परिवाराकडून
तुम्ही करणं योग्य नाही
हे बालिशपणा हा
अ, ज्या पद्धतीनं छळ केला जात होता,
काय
लाईव्ह चालू आम्ही घालतो का तुमच्या ह्याच्यात?
तर नेमका काय त्रास दिला होता सविस्तरपणे सांगा सांगा.
असं लाईव्ह चालू कधी घातलाय?
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवरून मला म्हणजे करिश्मा hagawane जी नणंद आहे ती त्रास द्यायची की साडीच अशी घालते, कपडीच अशी घालते किंवा सासऱ्यांकडे बघते किंवा घरामध्ये काम करत नाही, हे असं करते.
बरं.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरून नंदेने खूप मला त्रास दिला होता. नाही, मी घर सोडण्याची भूमिका नाही घेतली. माझ्या मिस्टरांनी मला इथं आणून सोडले की का तर ती लोकं खूप क्रूर वृत्तीची लोकं आहेत, ती मला म्हणजे ठे जिवंत ठेवणार सुद्धा नाही हे त्यांच्या मुलालाही चांगलं माहिती आहे. म्हणून त्यांनी मला इथं, मी माझ्या आईकडं सुखरूप राहील म्हणून त्यांनी मला इथं आणून सोडलं होतं. काही दिवसातच आम्ही वेगळं राहणार होतो, म्हणजे फ्लॅट घेऊन. मुळातच आम्ही वेगळंच होतो त्या घरामध्ये. एक जी रूम आहे त्या साईडला बाहेरची, तिथे मी दीड वर्ष त्या रूममध्ये जाऊन मी संसार केलेला आहे. तिथूनही आम्ही आत्ता बाहेर पडणार होतो. म्हणजे ती लोकं कोणत्याही पातळीला जाऊ शकतात, तेवढी ती विचित्र लोकं आहेतच.
बर बर
पण हे तिला जे मारहाण चालू आहे किंवा काय, म्हणजे आतल्या गोष्टी आम्हाला बाहेर कळत नव्हत्या. मला म्हणजे जे काही कामगार लोक आहेत त्यांच्या थ्रू कळायचं की तिला मारहाण झाली किंवा मी माझी म्हणजे ती सक्की जाव असून आम्ही कधी एवढ्या वर्षात बोललो सुद्धा नाही. दोन वर्ष कोण थांबवत, कारण की मी सगळ्यांना प्रत्युत्तर देत होते म्हणून मला कधीच कुणी थांबवलेलं नाहीये. पण वैष्णवीला कायम जाच झालेला आहे माझ्या नंदेकडून आणि दिराकडून की तिच्याशी बोलायचं नाही, ती चांगली नाहीये म्हणून असं. ते म्हणजे मला घरातलं काहीच माहीत नाही, कारण की मी तुम्हाला सांगते ज्यानुसार की मी दीड वर्ष राहिले, वेगळे राहिले होते.
घरात काम करणारे लोक सांगायचे.
हा, ते काम करणारे लोक सांगायचे मला की तिला एवढा त्रास आहे, एवढा त्रास. पण आपण माझे मिस्टर तिच्या पतीला एवढे पण बोलायचे की तू एवढा त्रास देऊ नको, तर तो बोलायचा की तुमच्या नवरा बायकोंबद्दल तुम्ही बघा, माझ्यामध्ये बोलू नकोस किंवा पडू नकोस. किंवा माझ्या मिस्टरांवरती पण shashank hagwaneni आरोप केलं होतं की नाही का खोटे, की तुझं पण काहीतरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची एवढी बाजू घेतोय वगैरे.
बर
आम्हाला दिसायचा त्रास तिचा, सगळं व्हायचं, पण आम्ही बोलू शकलो नाही कधी. पण त्या गाडीचं तर एक सांगायचं म्हणजे माझी सासू जी आहे त्यावेळेस आम्ही तर एकत्र होतो.
बर
अ, त्या पाळण्यावरती झोपाळा जो आहे आमच्या घरातला हॉलमधला, त्यावरती त्या बसून तिच्या मम्मीशी बोलत होता की मी तेव्हा मी हे ऐकलं होतं की हा फॉर्च्युनर पाहिजे, कसं सगळ्या ब्रँड गाड्या असलं की कसं चांगलं दिसतं ना, हे हा शब्द मी ऐकला होता त्यांच्याकडून.
बरं, तुम्ही स्वतः ऐकलंय?
हा, मी स्वतः ऐकला होता. अ, हो, shashank hagwane तर त्यांनी तर सगळं मागितलेलं आहे. मी स्वतः पाहिलेलं आहे की तिच्या वडिलांनी गॉगल, मोबाईल, जे काय वॉच आहे ते माझ्यासमोर घरामध्ये आलेलं आहे, बघितलेलं आहे. आणि त्याच्या अ, अ, म्हणजे तो त्याच्यावरती पण एवढा आम्हाला रुबाब दाखवायचा माझ्या मिस्टरांना की बघ मी कशी तिला धाकात ठेवली आहे वगैरे, नाही का, की आम्ही सगळं घेतोय करतोय वगैरे.
वैष्णवीच्या बाबतीत हां.
असं माझ्या मिस्टरांना पण टॉर्चर करण्यात गेलं की तू कशाला तुझ्या बायकोचं एवढं ऐकतोय, तू म्हणजे बायलाचे हांडगाचे वगैरे, अशा प्रकारे त्याला त्रास देण्यात आला. मुळात घरचे पण त्रास द्यायचे आणि त्याचे जे कॉमन मित्र आहेत त्यांना पण शशांक सांगायचा की याला असं बोला, त्याला तसं बोला. अ, त्यावेळेस अ, म्हणजे माझ्या मिस्टरांचं तिथं वॉशिंग सेंटर होतं आणि ते ब- अ, म्हणजे जे ब- आमदारकी चालू होती त्या प्रचारामध्ये ते गेले होते माझे मिस्टर. आणि घरी मी इकडे बाऊबीज करून मी माझ्या घरी गेले होते उशिरा. तर त्यांचं काहीतरी फोनवरती बाचाबाची चालू होती. माझी अ, स- अ, सासू आणि सासरे अ, माझ्या नवऱ्याला खूप घाणघाण प्रकारच्या शिव्या देत होते. तर त्यानुसार मला कळलं की हे माझ्या मिस्टरांशी बोलत आहे, त्यामुळं मी बाहेर जाऊन थांबले. मी ऐकत होते की ते काय बोलतात आणि इव्हन माझ्याकडे ते रेकॉर्डिंगसुद्धा फोनमध्ये चालू ठेवलं होतं मी. तर त्याच्यानंतर तो फोन कट झाला. ते म्हणत होते तू इथं ये, तुला दाखवतो आम्ही. मग ते, ते चौघजण त्याला मारण्याच्या अ, याच्यातच उभे होते नाही का. पण मला वाटलं नव्हतं की ते कदाचित माझ्या अंगावर येतील. पण ती तिकडून अ, माझ्या सासूबाई अशा म्हटल्या की घराचं वाटोळं केलंय हिने, तर मी त्यावरती काही रिएक्शन दिलं नव्हतं. पण माझी जी नणंद आहे करिश्मा हगवणे, तिने खूप खूप म्हणजे घाण प्रकारचा शब्द वापरला, जो अ, मला म्हणजे तिने प्रवृत्त केलं उलटं बोलण्यासाठी की अ, त्यानुसार मी उलटं बोलले तर मला माझ्या सासऱ्यांनी अ, मारहाण केली, माझे कपडे फाडले. त्याच्यानंतर नंदेणी पण मारहाण केली, सासूनी पण मारहाण केली आणि अ, स- माझे माझा दीर shashank hagwane यांनी मला खाली पाडून माझे केस म्हणजे क- इंदळून त्यांनी माझा मोबाईल घेऊन, कारण की मोबाईलमध्ये माझं रेकॉर्डिंग चालू होतं हे त्याला माहिती होतं, आणि ते मोबाईल ओढून घेऊन तो पळत गेला.
बर सर सर
आणि त्याच्या मागे मोबाईल घेण्यासाठी मी पळत होते, कारण की माझ्या त्या मोबाईलमध्ये सगळे प्रूफ होते म्हणून मी त्याच्या मागे पळत होते. पण त्याच्यानंतर तो पुढे जाऊन तो गाडी घेऊन अ, पळून गेला तिथं. अ, हो, पॉलिटिकल कुटुंब आहेतच ते, पण अ, मला असं वाटतंय की वरतून त्यांनी अ, दबाव आणायचे सारखे पोलिसांवरती की अ, तुम्ही कारवाई करू नका किंवा काय. अ, हो, त्याच्यासाठीच दिला होता की त्यांनी मला मारहाण केली माझ्या नंदेनी, सासऱ्यांनी आणि द- दिरांनी, की मला उचलून आपटलं, जे माझे केस इंदळले आणि मोबाईल घेऊन पळून गेला.
हां.
आणि त्याच्यानंतर आमच्याकडे गाडी नव्हती म्हणून म्हणून मी दुसऱ्याच्या फोनवरतून माझ्या आईला फोन केला की इथं इथं मला त्यांनी मारलेला आहे, तू पटकन ये.
तुम्हाला उचलू माझ्या अंगावर झोपलाय.
मग त्या ज्यावेळेस त्यांची गाडी आली त्यावेळेस मग मी पौड पोलीस स्टेशन पण
नहीं नहीं, वो धक्का दे रहा है
मैं देख रहा हूँ.
पोलीस स्टेशनमध्ये पण मी
नीचे, ये बराबर नहीं है.
मैं देख रहा हूँ.
नऊ वाजता गेले होते तिथं, पण तरी त्यांनी माझी तक्रार घेतली नाही, त्यातही समझोता करत होते ते.
देख रहा नहीं, ये देख इधर तेरा तो रिपोर्टर का तो उधर देख,
आणि त्याच्यानंतर
खरं तर आप हां.
कैमरे किसमें मत आ.
त्याच्यानंतर माझी दोन अडीच ते दोनच्या दरम्यान माझी माझी कंप्लेंट त्यांनी एफ आय आर दाखल केली. आम्ही मुळात कधी बोललोच नाही आणि ती मुळात यांना सगळ्यांना घाबरायची ती.
कारण की तेवढा ते दुष्ट होते म्हणून ती
मी
हो, धक्का दे रहा है मेरे
घाबरायची ती
बघतो मी बघतोय बरं,
को.
त्यांना,
बघतोय मी.
ताई धक्का
आणि म्हणून तिने कधी
माझं लक्ष तुझ्याकडे,
नाही, तुझा कॅमेरामॅनचा धक्का
प्रयत्न केला नाही आणि
माझं
लागतोय
मीही कधी प्रयत्न
लक्ष आहे
ना मला.
केला नाही.
तुझ्याकडे.
जर तिने मला सांगितलं असते तर आम्ही दोघी मिळून
कॅमेरामॅनचा धक्का लागतोय मला.
माझं लक्ष आहे बरं.
नक्कीच त्यांना. माझ्या म्हणजे मोठ्या सासऱ्यांचा मला फोन आला होता
गरीबावर अन्याय नाही करायचा असं.
हा.
की मयुरी ते बाळ खूप म्हणजे त्याचे हाल चालू आहेत खूप, तर तू बघ त्यांना फोन करून कसपटांना.
हो हो हो.
तर मी म्हटलं की पप्पा मी तुम्हाला नंबर देते, तुम्हीच फोन करून बघा.
हा, मोठ्या सासऱ्यांनी केला.
हा मोठ्या सासऱ्यांना. तर मी त्यांना नंबरही दिला, त्यांचं बोलणंही झालं. तर ते तिकडं गेले सुद्धा होते, पण तो जो निलेश चव्हाण आहे त्यांनी ते बाळ दिलेलं नाहीये.
हो, तो नऊशे.
आणि मी एवढं सुद्धा म्हटलं होते की ते बाळ माझ्या ताब्यात द्या, कारण की तो थर्ड पर्सन आहे, ज्याचा संबंधच नाहीये काही ते बाळाला हातात घ्यायचा. इवन मी हगवणे फॅमिलीतली, त्यांनी ते बाळ माझ्याकडं पाहिजे होतं, पण त्यांनी ते देऊन दिलं नाही.
आत्ता बाळ भेटले.
निलेश चव्हाण कोण आहे?
निलेश चव्हाण नेमकं कोण आहे? कारण कर्वेनगरला त्याचं घर आहे, पण लॉक होतं घर आम्ही सकाळी.
त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत किंवा त्याची पार्श्वभूमी सगळी अ,
हो, मी स्वतः मी स्वतः त्याच्यावरती जे मागं जे हे झालं होतं प्रकरण, तेव्हा मी पण त्याच्या पण नावाची कंप्लेंट दिलेली आहे, त्याचंही नाव त्या एफ I आरमध्ये
हां.
कोण येतो?
आहे. म्हणजे मला तरी ऐकण्यातून आलेलं आहे की तो म्हणजे करिश्मा हगवणे याचा हिचा मित्र आहे तो, आणि माझ्या दर भांडणामध्ये तो असायचा निलेश चव्हाण, दर भांडणामध्ये तो असायचाच.
काय नाव आहे त्याचं?
आणि तो सगळ्या मीटिंग घेऊन तो म्हणजे सांगणार की हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे. तो कायम माझ्या मला आणि माझ्या ना मिस्टरांना चुकीचा ठरवत आला की करिश्मा बरोबर आहे, तुम्ही चुकीचे, तुम्ही चुकीचे वागताय, असं करताय. कायम त्याच्या ऑफिसला, जे कर्वेनगर वारजेमध्ये कुठे तरी आहे त्याचं ऑफिस, तिथे कायम मीटिंग झालेली आहे, काढून घेतलेला आहे.
बर.
आणि जे काय तिला उन्हामध्ये म्हणतात आहे उभं केलं होतं, तर ते हो मी म्हणजे ऐकलं होतं, मला कामगार लोकांनी सांगितलं होतं की तिला घराबाहेर काढलेलं आहे, आमचं बाळ आम्हाला दे आणि तू इथून चालती हो, असं काहीतरी ते बोलले होते शशांक.
पोलिसांनी.
मूळ कारण जे आहे ती माझी नणंद आहे, तिला आमचे कधी लाड केलेले किंवा किंवा काही असेल तिला ते पाहवत नव्हतं की तू यांच्यासोबत क्रूर वा. इवन आम्हाला साडी घेतली तरी म्हणायची ही साडी का घेतली तिला, मला पण साडी तशीच पाहिजे. म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये तिचं वरचढ. आणि घरामध्ये आमच्या म्हणजे माझे सासू सासरे बाजूला राहिले, पण सगळं तिच्याच गोष्टीनुसार होत होतं. म्हणजे ती म्हणली उठायचं की उठायचं, ती म्हटली बस की बसायचं, हे सगळं तिच्याच म्हणण्याने चालू होतं. नाही, मी त्यांना अंत्यविधीला मी गेले होते, मला कळालं होतं की तिची या या टायमिंगला आहे, तर मी गेले होते. तर मी तिच्या घरी पण गेले होते, तिच्या मम्मीला पण मी बोलले होते की माझी मदत काय लागली तर तुम्हाला तुम्ही मला नक्की सांगा एक मुलगी म्हणून. तिचे वडीलसुद्धा माझ्याशी बोलले होते की तू माझ्या पाठीशी उभं राहायचं आहे. मी त्यांना म्हटलं होतं की मी कायम तुमच्या पाठीशी उभं राहील एक मुलगी म्हणून तुमची.
वैष्णवीचा स्वभाव कसा होता तिच्याबद्दल?
तिचा स्वभाव खूप म्हणजे सॉफ्ट जो होता आणि शांत जे म्हणता येईल त्या प्रकारे ती होती.